Sangava right to express, लोकहिताची लाख मोलाची आपली बातमी सांगावावर पाहत असताना sangava 1 लाख सबस्क्रायबरचा बनवणं हे आपलं ध्येय आहे. आपल्या हक्काच्या चॅनेलचं ध्येय पूर्ण करण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा sangava, पाहत रहा sangava.
Pimpri Chinchwad नवीन विकास आराखडा विरोधात भव्य निषेध मोर्चा, नेतृत्व कुणाल वाव्हळकर. कुणाल वाव्हळकर यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा संपन्न. pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या नवीन विकास आराखडा अंतर्गत wakad परिसरातील विविध गटांमध्ये प्रस्तावित रस्ते व अन्य विकास कामांच्या विरोधात स्थानिक नागरिकात तीव्र संतापाचा उद्रेक झाला आहे. या पार्श्वभूमीवर घर बचाव संघर्ष समिती wakad यांच्या वतीने भव्य निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे pimpri Chinchwad शहराध्यक्ष कुणाल वाव्हळकर यांनी केले. यावेळी हजारो नागरिकांनी रस्त्यावर उतरून आपल्या हक्कांसाठी जोरदार लढा दिला. या आंदोलनास रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेश सचिव बाळासाहेब भागवत, पुणे जिल्हाध्यक्ष विनोद चांदमारे, pimpri Chinchwad शहर कार्याध्यक्ष योगेश भोसले, बीजी सूर्यवंशी, सागर वाजे, रावसाहेब डोंगरे, रावसाहेब पाटील, आकाश खरात, किरण समिंदर, रमेश पंडित, अश्विनीताई पाटील, आशाताई घवी, चारुशिला क्षीरसागर, रामदास कलाटकर, सचिन गाडे, वर्षा राजेंद्र बारवकर, चेतन निकाळजे, प्रमोद नेवे, सचिन मेहर, गणेश कुलकर्णी, विशाल भिंगारे, मेहबूब शेख, रवी खोत, आनंद जाधव, प्रतीक भानवसे, राजू बर्के, दत्तात्रय कडुसकर, सुनील ओझरकर, विशाल जठाळे, रोहित स्वामी, रामेश्वर भानवसे, गणीभाई, प्रकाश सजगणे, मोन्या नागटिळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या मोर्चात जुलमी प्रशासन व राज्य शासनाच्या धोरणांचा जाहीर निषेध करण्यात आला. wakad परिसरातील रहिवाशांच्या हक्काचे आणि अस्तित्वाचे रक्षण व्हावे यासाठी ठोस मागण्या मांडण्यात आल्या. यामध्ये गट क्रमांक 176, 177, 178, 179, 180 या भागातील नवीन विकास आराखड्यातील सर्व प्रस्तावित रस्ते तात्काळ रद्द करावेत. झोपडपट्टीतील रहिवाशांना SRE अंतर्गत समाविष्ट करून पुनर्वसनाची व्यवस्था करण्यात यावी. दत्त मंदिर ते wakad रस्ता 45 मीटर ऐवजी 24 मीटर रुंदीवर मर्यादित करण्यात यावा. पिंपरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ झोपडपट्टी भागात प्रस्तावित पोलीस ठाण्याचा आराखडा रद्द करण्यात यावा. अशा विविध आणि रास्त मागण्या या आंदोलनात करण्यात आल्या. पिंपरी चिंचवडच्या महानगरपालिका मुख्य इमारतीमध्ये जाऊन तशा पद्धतीनं अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. या आंदोलनात wakad परिसरातील विविध संस्था, मंडळे, महिला मंडळे, युवक संघटना, व्यापारी संघटना आणि सर्वसामान्य नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. परिसरातील दुकानदार, व्यावसायिक, शॉपिंग मॉल्स, फेरीवाले आणि भाजी विक्रेत्यांनीही या आंदोलनास एकजुटीने पाठिंबा दिला. मोर्चादरम्यान नागरिकांनी जोरदार घोषणा देत आपला आवाज बुलंद केला. उठा उठा जागे व्हा, घर वाचवण्यासाठी रस्त्यावर या, अशा पद्धतीचा आक्रोश करत wakad ते pimpri Chinchwad महानगरपालिका मुख्य इमारत या ठिकाणापर्यंत हा मोर्चा गेला. हा मोर्चा प्रशासनाला दखल घेण्यास भाग पाडणारा ठरला असून येत्या काळात मागण्यांकडे दुर्लक्ष झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा आंदोलकांनी दिला आहे.
Sangava news network केवळ बातमी देऊन गप्प बसत नाही, तर त्या बातमीचा पाठपुरावा करून शासन आणि प्रशासनाकडून लोकांच्या अडीअडचणी सोडवणे या उद्देशाने कार्य करत आहे. Sangava न्यूजच्या प्रभावानं लोकांच्या समस्या सुटतात तेव्हा लोकसेवा घडली असं समजून आमच्या प्रयत्नांना यश आलं असं म्हणता येईल. यात लोकसहभाग महत्वाचा आहे. यासाठी sangava मित्र म्हणून तुम्हीही यात सहभागी व्हा. तुमच्या भागातील समस्या, घडामोडी, कार्यक्रमांची माहिती आणि तुम्हाला काही सांगायचं असेल तर आपला sangava जनतेचे नोकर असलेले शासकीय अधिकारी, कर्मचारी व जनसेवक असलेले लोकप्रतिनिधी यांच्या निदर्शनास आणून देण्याचा प्रयत्न करत राहू. sangava मित्र म्हणून news व्हॅल्यू असलेली पुराव्यानिशी माहिती sangava न्यूजच्या 8263083329 या व्हॉट्सअप क्रमांकावर पाठवा. sangava मित्र म्हणून आजच या ग्रुपला जॉईन होण्यासाठी आपलं नाव आणि ठिकाण लिहून वरील क्रमांकावर हाय sangava मित्र असं टाईप करून पाठवा. लोकहिताची लाख मोलाची आपली बातमी सांगावावर पाहत असताना sangava 1 लाख सबस्क्रायबरचा बनवणं हे आपलं ध्येय आहे. आपल्या हक्काच्या चॅनेलचं ध्येय पूर्ण करण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा sangava, पाहत रहा sangava.